तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये जे आहेत ते त्यांच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून जमा करण्यात येणार आहेत आणि याचीच माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, नेमकी त्यांनी काय माहिती दिलेली आहे आणि हप्ता कधीपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्यांचा सन्मान निधी एकत्र. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना फेब्रुवारी व मार्च सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांना या दोन महिन्यांचे जे तीन हजार रुपये आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये उद्या पाच मार्चपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत आणि सात मार्चपर्यंत ज्या सर्व कोण पात्र महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर सात मार्चपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची अपडेट होती. तर तुमच्या मित्रांबरोबर आणि लाडक्या बहिणींबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.